आम्ही चर्चा करू, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चा करू आणि या संदर्भाने ही गोष्ट खरी आहे की आता निर्णयाला खूप दिवस झाले आहे. जितका दिवस निर्णय प्रलंबित राहील तेवढे दिवस रायगड आणि नाशिकच्या विकासावर परिणाम होणार आहे. पालकमंत्री शेवटी पन्नास बैठका घ्याव्या लागतात, पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं लागतं, संकट काळात पालकमंत्र्यांना जावं लागतं. आमचं सरकार लक्ष देऊन आहे, पण मला असं वाटतं पालकमंत्र्याचा निर्णय लवकरात लवकर करण्याकरता आम्ही या ठिकाणी Mahayuti चर्चा करू.
सर, तुम्ही एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहात. महसूल विभागातील बाराशे अधिकारी आहेत, त्यांना पदोन्नती द्या. नेमकं काय आहे?
मला या ठिकाणी या गोष्टीचा आनंद आहे की आमचं सरकार Devendra Fadnavis जी, एकनाथजी, अजितदादा, आमचं सरकार आल्यावर अडुसष्ट असे अधिकारी होते, ॲडिशनल कलेक्टर, अडुसष्ट ॲडिशनल कलेक्टर ज्यांना सिलेक्शन ग्रेड दिली नव्हती. सिलेक्शन ग्रेड दिल्याशिवाय I S होता येत नाही. मला या गोष्टीचा आनंद आहे की मी आल्या आल्या माननीय देवेंद्रजींनी, आमचे ए सी एस राजेश कुमार मीनाजी, आमच्या जी ए डीच्या आमच्या प्रधान सचिव, सामान्य प्रशासन विभागाच्या प्रधान सचिव आमच्या व्ही राधाजी यांनी मोठी भूमिका घेतली. व्ही राधाजींनी त्या ठिकाणी मोठा प्रयत्न केले, आमचे राजेश कुमारजींनी प्रयत्न केले, पूर्व आमच्या मुख्य सचिव त्यांनी प्रयत्न केले आणि सुजाता सौनिकजींनी यांनी प्रयत्न केले. आणि आज बघा, एक आनंदाचा दिवस आहे की तहसीलदारपासून काम चालू केलेले, तहसीलदारपासून पोस्टिंग असलेले, तर तहसीलदार टू कलेक्टर हे जे या ठिकाणी थांबलं होतं, म्हणजे ॲडिशनल कलेक्टर सिलेक्शन ग्रेड न दिल्यामुळं तहसीलदारपासून प्रमोशन होत आलेले अधिकारी जे आय एसचं स्वप्न बघतात ते स्वप्न कधीच पूर्ण होणार होणार नव्हतं. पण आत्ता मात्र आम्ही त्यांना सिलेक्शन ग्रेड दिली. काल त्यांची I S म्हणून निवड झाली. यावर्षी बारा अधिकारी झाले, पुढच्या वर्षी पुन्हा बाराची बॅच आहे. असं करता करता हे जे सिलेक्शन ग्रेडचे आमचे अधिकारी आहे हे I S करता मार्ग मोकळा झाला आहे.
सर, Raj Thackeray यांनी औपचारिक ज्या गप्पा येतील की नाही?
नाही, मी आधीच सांगितलं की राजकीय व्यासपीठावर किंवा एखाद्या विषयावर एकत्र येणे वेगळं आहे. मी आधीच बोललो होतो की पारिवारिक संबंध हे कार्यक्रमातनं त्या ठिकाणी जनतेला भाऊबंदकी किंवा जे काही आपली कौटुंबिक एकत्रितपणा आहे हे पारिवारिक कार्यक्रमातनं दिसतो. साधारण साक्षगंध असेल, आपल्या घरी लग्न असेल, कौटुंबिक कार्यक्रम असतील, त्यावेळी एकत्रितपणा हा खरा कुटुंबाचा एकत्रितपणा असतो. पॉलिटिकल डायसवर मी पहिलेच सांगितलं की पॉलिटिकल डायसवर दोन्ही भाऊ म्हणजे राजसाहेब आणि उद्धवजी वेगळे झाले होते आणि एखाद्या विषयावर एकत्र आले. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही, त्यांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, कारण पारिवारिक प्रश्न आहे. दोन भावांनी एकत्र आलं तर काय बिघडतं, ही संस्कृती आणि संस्कार आहे आपले. परंतु हे संस्कार संस्कृती ही राजकीय नसावी, ही पॉलिटिकल नसावी. मला त्यांना सल्ला द्यायचा अधिकार नाही आहे, मी इतका मोठा नाही आहे, पण पण मला असं वाटतं राजसाहेबांच्या राजकीय भूमिका वेगळ्या आहेत, उद्धव साहेबांच्या राजकीय भूमिका वेगळ्या आहेत आणि त्या ठिकाणी दोघांच्या राजकीय भूमिकेमध्ये जर त्यांनी एकत्र येऊन काम केलं तरी आम्हाला अडचण नाही आणि त्यांचे वेगळे विचार असले तरी आमची अडचण नाही आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विचार केला आहे, Mahayuti ने Mahayuti ने हा विचार केला आहे, किती लोक एकत्र आले तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकावन्न टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti जिंकेल. एकावन्न टक्के मतं घेऊन आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था जिंकू, हा त्या ठिकाणी आमचा मानस आहे आणि तशी तयारी आम्ही चालू केली आहे.
तर केंद्र सरकारचं मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे अशी एक माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्रातून सुद्धा काही नव्या चेहऱ्यांना पुन्हा संधी मिळेल अशी एक माहिती समोर याला
याबद्दल मला काही माहिती नाही आहे. तो सर्वस्व अधिकार माननीय प्रधानमंत्र्याचा असतो, मंत्रिमंडळाचा आणि राज्यामध्ये मुख्यमंत्र्याचा असतो. यामध्ये आम-, मला याबद्दलची काही माहिती नाही.
एकनाथ Eknath Shinde यांच्या पक्षाची काल बैठक पार पडली, त्यात त्यांनी असं म्हटलंय की कुठेतरी बदनाम करण्याचा डाव जो आहे तो आखला जातोय, मंत्र्यांनी सुद्धा सावध राहावं, नाहीतर मला कारवाई करावी लागेल, मला कारवाईसाठी भाग पडावा लागेल असं Eknath Shinde म्हणतात.
एखादी घटना घडली आपल्या पक्षामध्ये किंवा मंत्रिमंडळाच्या एखाद्या सदस्याबद्दल, त्यावेळी आपल्या पक्षाचे नेते जे असतात किंवा अध्यक्ष असतात ते सूचना देतात आणि त्या सूचना ग्राह्य ग्राह्य पकडाव्या लागतात. कारण एखादी समजा चूक झाली, माझ्याकडनं काही चूक झाली तर माननीय मुख्यमंत्री मला सांगतील की ही चूक झाली आहे, दुरुस्त करा. त्यामुळं तो अधिकार पक्षाध्यक्षाचा असतो.